रसिक हो, नमस्कार. shabdalayच्या आजच्या भागात मी आरती गांगण सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करते. दसरा झाला की दिवाळीचे वेध लागतात. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव. दारासमोरची एक पणती आणि रंगीत आकाशकंदील आसमंत उजळून टाकतात. मनमोहक रंगांची उधळण करणारी रांगोळी मन प्रसन्न करते. दिवाळी अंकांची बौद्धिक मेजवानी असतेच आणि त्याचबरोबर असतो रसना तृप्त करणारा खमंग खुसखुशीत फराळ. मग आजच्या कार्यक्रमात त्याच विषयावर बोलूया. दिवाळीचं स्वादिष्ट आकर्षण म्हणजे खमंग खुसखुशीत फराळ. हिरव्यागार केळीच्या पानावर नक्षीदार करंजी, काटेरी चकली, पांढरे शुभ्र रव्याचे लाडू, चमचमीत पोह्याचा चिवडा आणि रुचकर शंकरपाळी ऐटीत विराजमान झाले होते. सगळ्यांच्या एकमेकांशी गप्पा सुरू झाल्या. शंकरपाळी म्हणाली, मी छोटीशी दिसत असले तरी माझ्यामुळे चहाची लज्जत वाढते. मला करायला फार वेळसुद्धा लागत नाही आणि कष्टही फार होत नाहीत. मी अगदी झटपट तयार होते. आजच्या करिअर करणाऱ्या मुलींची मी अगदी लाडकी आहे. बरं, माझ्या तिखट आणि गोड असे दोन प्रकारही असतात. त्या पोह्याच्या चिवड्यासारखं मला थोडं जास्त जरी खाल्लं तरी तसा काही त्रास होत नाही. हे ऐकताच पोह्याचा चिवडा गुरगुरला. म्हणे त्रास होत नाही. अगं शंकरपाळी, तुला तेलातून तळून काढतात. जास्त खाल्लं तर घसा खराब होतो, त्याचं काय? आणि मग नंतर खोकलासुद्धा होतो. कुठलीही गोष्ट प्रमाणात खायची असते. पोह्याचा चिवडा स्वतःचं कौतुक करायला लागला. मी तिखट आणि कुरकुरीत असल्यामुळे मला मुगाच्या आणि मटकीच्या उसळीवर टाकलं की झाली माझी चमचमीत मिसळ तयार. अशी मिसळ एकदा खाऊन बघावीच. त्या रव्याच्या लाडवासारखं नाही. मधुमेह असलेल्यांना खाताना दोनदा विचार करावा लागतो. हे ऐकल्यावर पांढऱ्या शुभ्र रव्याच्या लाडवाने डोळे वटारले. काय रे चिवड्या, मधुमेह काय सगळ्यांना नसतो. प्रमाणात खाल्लं तर काहीही होत नाही. आणि शुगर फ्री लाडूसुद्धा उपलब्ध असतात. पाकातले लाडू, ओलं खोबरं घालून केलेले लाडू, गुलकंद घालून केलेले लाडू, असे माझे सुद्धा किती प्रकार आहेत. माझ्याशिवाय फराळ अपूर्ण आहे. रव्याचा लाडू स्वतःची स्तुती करण्यात मग्न झाला. हे ऐकताच बाजूला असलेली करंजी उसळली. म्हणे फराळ अपूर्ण आहे. खरा फराळ अपूर्ण तर माझ्यामुळे आहे. फराळात करंजीला शुभ मानतात. मी काही झटपट इन्स्टंट तयार होत नाही. मला करताना तशी खटपटच असते. मला अगदी निगुतीने करावं लागतं. चांगली सुगरणच मला करू शकते. या सगळ्या गप्पा चकली ऐकत होती.
अरे, आपापल्या परीने आपण सगळेच श्रेष्ठ आहोत. माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर भाजणी चांगली जमली तरच चकली खमंग होते. आणि हो, चकलीच्या भाजणीच्या पिठापासून थालीपीठही करता येतात. आणि हो, अनारसे, बोरं, मोहनथाळ, बेसन लाडू ही आपली भावंडं तितकीच स्वादिष्ट आणि लोकप्रिय आहेत. आपल्यामुळे या सगळ्या खवय्यांचा दिवाळीचा आनंद द्विगुणित होतो. ही किती आनंदाची गोष्ट आहे. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. रसिक हो, खमंग खुसखुशीत फराळ हा आजचा कार्यक्रम इथेच समाप्त होत आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. नमस्कार.